जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे अठ्ठावन्न क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामी असे म्हणतात, श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्रे स्मृती वेद वेदांत वाक्ये विचित्रे स्वये शेष मौनावला स्थिर पाहे मना सर्व जाणीव सांडून राहे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला असं सांगितलेलं आहे की जो मनुष्य सगळ्या ग्रंथांचा अभ्यास करतो, श्रुती, न्याय, मीमांसके, तर्कशास्त्रे, स्मृती, वेद, पुराणे, वेदांत, विविध प्रकारच्या ग्रंथांचं तो वाचन करतो. नुसतं वाचन करून फायदा नाही, तर ते वाचन केलेलं त्यांनी आचरणात आणायला हवं. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, अनेक ग्रंथ वाचून फायदा नाही आहे. तुम्ही तीन चार ग्रंथच वाचा, परंतु त्यामधून जे आवश्यक आहे त्याचा अभ्यास करून ते अंगीकारा. मनोबोध आहे, दासबोध आहे, तुकारामांची गाथा आहे, असे अनेक जे ग्रंथ आहे की ज्यामधून बोध घेऊन तुम्ही तो अंगीकारून त्याचा उपयोग इतरांसाठी करा. अनेक ग्रंथ वाचून मी हा ग्रंथ वाचला, मी तो ग्रंथ वाचला, सगळ्यांना फक्त सांगत सुटणं याला अर्थ नाही. तर वाचायचं आहे तर असं वाचा की त्यामध्ये जे तुम्हाला सांगितलेलं आहे त्याचा अंगीकार करून ते आचरणात आणायचा प्रयत्न करा. स्वयशेष मौनावला स्थिर पाहे. शेषनाग जसा शांत असतो, मौन मौनावस्था त्यांनी धारण केलेली असते. मग जर तुम्ही वाचन केलेलं आहे तर ते अंतर्मुख होऊन त्याचा विचार करा. शांत बसा, शांत चित्ताने त्याचा विचार करा. जे वाचन केलं आहे ते अंतर्मुख होऊन त्याचं स्मरण करा आणि त्याचा उपयोग कसा करावा याचा विचार करा. शेषनाग अंतर्मुख होऊन जसा स्थिर झालेला आहे, सर्वकडे त्याची दूरदृष्टी पोहोचते आहे, त्याप्रमाणे वाचन केल्यावर ती स्थिर राहून मौनावस्था प्राप्त करून आपण वाचन केलेल्या ग्रंथांचा जे काही आपण अंगीकारला आहे त्याचा उपयोग आपल्याला समाजाकरता कसा करता येईल याचा विचार करायला हवा.
एखादा व्यक्ती न्यायशास्त्राचा अभ्यास करतो. न्यायशास्त्र हे खूप चांगलं आहे की ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्यावरती तो अन्याय दूर करणं हे न्यायशास्त्र ज्यांनी अभ्यासलं आहे त्याचं कर्तव्य आहे. परंतु काय होते की पैशाची लालसा त्याच्या मनी असते आणि ज्यांनी अन्याय केलेला असतो दुसऱ्या व्यक्तीवर, तर त्या अन्याय करणाऱ्या व्यक्तीच्या बाजूने हा न्यायशास्त्र अभ्यासलेला माणूस त्याच्याकडून तो बोलतो आणि मग या न्यायशास्त्राचा काही फायदा नाही. एखाद्या व्यक्तीने गुन्हा केला, त्या गुन्हेगाराला त्या गुन्ह्यातून सोडून देण्याचं काम हा न्यायशास्त्र अभ्यास केलेला माणूस करत आहे, मग त्या अभ्यासाचा फायदा काय आहे? तर असं न करता तुम्ही त्यामध्ये जे काही चांगलं आहे, ज्याला कोणातला त्याचा फायदा होत असेल, ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याला जर फायदा होत असेल तर त्या अभ्यासाचा उपयोग अशा ठिकाणी व्हायला हवा. म्हणून ते म्हणतात की शेषनागासारखं अंतर्मुख होऊन विचार करा, वाचनाचा अभ्यास करा. मना सर्व जाणीव सांडून राहे. इथे शब्दशः अर्थ आपल्याला घ्यायचा नाही की जी जाणीव आहे ती सांडून गेली म्हणजे व्यर्थ गेली अशी नाही, तर ही तुम्हाला जी जाणीव झालेली आहे, वाचन केलेलं आहे, सगळ्या अर्थशास्त्राचं, तर्कशास्त्राचं, न्यायशास्त्राचं तुम्ही जो अभ्यास केलेला आहे, ती अंतर्मुख होऊन तुम्ही त्याचा अभ्यास करून जी तुम्हाला जाणीव होत आहे ती तुम्ही जाणीव स्थिर बुद्धीने त्याचा उपयोग कसा करायचा याकडे करा, असा या वाक्याचा अर्थ माझ्या मते होत आहे. अशा प्रकारे या मनाच्या श्लोकामधून रामदास स्वामींनी आपल्याला खूप आपल्या मनाला खूप चांगला बोध कसा घेता येईल हे प्रत्येक श्लोकातून आपल्याला सांगितलेलं आहे. म-, मी पण माझ्या मते मला जेवढं समजतंय तेवढं तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या घरातील लहान मुलांकडून मनाचे श्लोक पाठ करून घ्या आणि त्याचा अर्थ त्यांना समजावून सांगत जा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.